शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या पिकाला जे काही रासायनिक घटक, रासायनिक खतं, औषधं देत आहात ते आपल्या पिकाला जर पुरेपूर लागू होत नसतील किंवा त्याचा म्हणावा तसा चांगला रिझल्ट येत नसेल किंवा रानाचं पी एच वाढलेलं आहे, रान कठीण झालेलं आहे, तर त्याच्यासाठी जे काही आजचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ खास याच विषयावरती आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर वेळ न शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवरती पाहतात ही जी आहे ते आपल्या मी थो छोट्याशा घरापुरती लावलेले मिरचीचं प्लॉट आहे आणि त्या मिरचीसाठी आपण अमृत पाणी हे तयार केलेलं आहे. याचा देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ सविस्तर माहितीचा पाठवलेला आहे. आणि या ठिकाणी आपण गांडूळ खतासाठी घरगुती पद्धतीने बेड तयार केलेला आहे. आणि हेच ते जे द्रावण आहे, आजच्या आपल्या विषयाचा जो काही व्हिडिओचा विषय आहे तो हाच याच द्रावणाचा विषय आहे. तर हे जे द्रावण आहे तुम्ही याच्या अगोदर देखील हा बॅरेल पाहिला आहे आणि याच्यामधील अगोदर जे तयार केलं होतं ते द्रावण पाहिलेलं आहे. तर हे द्रावण आहे वेस्ट डिकम्पोजर कल्चरचं. तर या ठिकाणी आपण प्रयोग म्हणून याच्यामध्ये आपण अर्धा ते अर्धा किलो दही ॲड करणार आहोत. जर ही दही पाहू शकताय, ही दही आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला विरजण म्हणून आपण ह्या जे काही स्प्राईटच्या छोट्याशा बाटल्या आहेत त्यामध्ये आपण चार जवळपास चार ते पाच बाटल्या आपण विरजण काढून ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला भविष्यात एखाद्या वेळेस म्हणजे एक महिना दोन महिन्यांनी काही शेतकऱ्यांना जर लागलं तर ते आपल्याजवळ अवेलेबल होईल आणि ज्यावेळेस मी पुढच्या वेळेस बनवणार आहे त्यावेळेस मला विरजण लागेल, याच्यासाठी आपण हे काढून ठेवलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये दही ॲड करणार आहोत. ह्या वेस्ट डिकम्पोजरचे जे काही फायदे आहेत हे आपण आपल्या चॅनलवरती पुरेपूर माहितीचा असे पाच ते सात व्हिडिओ तयार करून आपण अपलोड केलेला आहे. जर तुम्ही पाच ते सात व्हिडिओ जर पाहिलात तर वेस्ट डिकम्पोजरमधले तुम्ही पूर्णपणे तुम्हाला संपूर्ण माहितीच होईल आणि तुम्हाला इतरचे काहीच गोष्टी बघण्याच्या किंवा दुसरीकडे काय पाहण्याच्या गरज नाहीत. तुम्हाला जर माझी व्हिडिओ नाही आवडले तर तुम्ही यूट्यूबवरती पाहू शकताय. नैसर्गिक शेतीचे जे बरेच असे चॅनल आहेत त्यामध्ये आपल्याला वेस्ट डिकम्पोजर म्हणा, जीवामृत म्हणा, हे असे बरेच व्हिडिओ भेटतील. तर हे आपण जे काय कल्चर आहे आजचं, हे कल्चर बनवण्यासाठी आपल्याला दोनशे लिटर बॅरलसाठी एक एक किलो गूळ आणि स्वच्छ एकशे ऐंशी लिटर पाणी भरून घ्यायचं आहे आपल्याला बॅरलमध्ये. आणि त्या ठिकाणी आपल्याला हे जे काही कल्चर आहे हे विरजण म्हणून अगोदर काढलं, हे विरजण आपल्याला अर्धा ते एक लिटर वतायचं आहे. याच्यामध्ये आपण अर्धा लिटर वतलं तरी चालेल, एक लिटर वतलं तरी चालेल. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल आणि माझं शेत किंवा माझं जे स्थान आहे ते तुम्हाला जर लांब पडत असेल, तुम्ही फ्लिपकार्टवरून वगैरे मागवू शकताय. जर तुम्हाला पाहिजेच असेल तर मी पोस्टाने फ्री ऑफ कॉस्टने तुम्हाला पाठवू शकतो. जे याचे आपले आपल्या शेतकरी बांधवाकडून आपण काही चार्जेस वगैरे घेत नाही. वेस्ट डिकम्पोजर जे काही कल्चर आपण शेतकऱ्यांना फ्री देत असतो. जर तुम्ही माझ्या प्लॉटवरती येऊन घेऊन गेला तर बेस्ट राहील, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिकली देखील पाहता येईल. तर हे कसं तयार करायचं हे तर तुम्हाला माहितीच झालेलं आहे. एकशे ऐंशी लिटर पाण्यामध्ये हे आपलं कल्चर वतायचं आहे, एक किलो गूळ घालायचं आहे. हे पाच ते सात दिवसानंतर तयार होते. हे आपण एका लिटर हे जे काही एक बॅरेल आहे हे बॅरेल आपण एका एकरासाठी वापरू. वापरल्यानंतर आपल्याला कमीत कमी याच्या दोनदा पाण्यातून सोडायचं आहे. ड्रिंचिंग केलं तर बेस्ट आहे किंवा ठिबक असेल तर एकदम बेस्ट. जर पाट पाण्यानं या ठिकाणी जर पाहू शकता पाट पाण्यानं असं जर देत असाल तर आपल्याला या बॅरेलला आपल्याला नळ बसवायचा आहे आणि त्या नळाच्या माध्यमातून आपल्या पिकापर्यंत पोचवायचं आहे, मातीपर्यंत पोचवायचं आहे. हे जर दोन ते तीन वेळेस जर हे कल्चर सोडलं तर तुमचं रान एकदम जो काही रानाचा पी वाढलेला पी एच आहे पी एच देखील मेंटेन राहील आणि जे काही रानामध्ये पडलेले जे काही घटक आहे ते आता उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी ऊसाचा पालापाचोळा वगैरे पडलेला असतो किंवा आपण जे काही रासायनिक खत वगैरे टाकलेलं आहे हे खत व्यवस्थित कंपोस्ट होत नाहीत किंवा ऊसामध्ये आपल्या कोणत्याही पिकामध्ये जर व्यवस्थित लागू होत नसतील तर हे कल्चर अवश्य करून पाहिलं पाहिजे. कारण या कल्चरमध्ये एन पी केचे असे बॅक्टेरिया आहेत की एन पी के स्थिरीकरण करतात व त्याला आता जे आज आपण ज समजा युरिया जर टाकला तर युरिया आहे असं पीक घेऊ शकत नाही किंवा सुपर टाकलं तर सुपर आहे असं आपलं जे काही पीक आहे ते झाड आहे असं घेऊ शकत नाही. त्याला तोडून ते जे ब्लॉक जे आहेत ते तोडून बारीक बारीक दाण्यामध्ये विभाजन करून आपल्या पिका पिकाच्या मुळापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे ते हेच कल्चर करत असते. आणि याच कल्चरमध्ये आपल्याला ह्याच कल्चरमध्ये किंवा जे काही आपले वर्मी वॉश आहे, गांडूळ खत आहे किंवा जीवामृत आहे, अमृत पाणी आहे, असे बरेच जे आपण नैसर्गिक शेतीमध्ये वापरतो असे घटक आहेत. त्या घटकामध्ये भरपूर प्रमाणात असे बॅक्टेरिया अवेलेबल आहेत की आपल्या पिकामध्ये त्याचं चांगलं काम करू शकतात. तर शेतकरी शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होता तो व्हिडिओ आता जवळपास संपत आलेला आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळालंच असेल की रानामध्ये जे काही आपल्या रानाचं पी एच वाढलेलं आहे किंवा रासायनिक खतं टाकल्यानंतर आपल्या पिकामध्ये चांगले रिझल्ट येत नसेल तर त्याचं कारण काय आणि त्याच्यावरचं सोल्युशन म्हणून आपण वेस्ट डिकम्पोजर वापरतो. याच्या जागी तुम्ही जीवामृत देखील वापरू शकताय. जीवामृत कसं करायचं हे देखील आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेलेच आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवापर्यंत अवश्य शेअर करा, त्यांना देखील माहिती होईल. ज्यांना कोणाला माहिती आहे याच्यामध्ये जे काय जे काही शेतकरी नवीन नवीन प्रयोग करतात ते देखील प्रयोग आपल्या कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना देखील कमेंट वाचल्यानंतर त्याची माहिती होईल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.